नमस्कार मित्रांनो, मी माधुरी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता तीन सिलेंडर मोफत दिली जाणार आहे. या योजनेचं नाव ठेवण्यात आलं आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत जे कोणी लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ भेटणार मिळणार आहे, म्हणजे तीन सिलेंडर मिळणार आहे. तीन मोफत सिलेंडर कोणत्या बहिणींना मिळणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर या जी आर प्रमाणे लाल अक्षरात जे दिलं आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत कोणकोणत्या महिलांना हा गॅस मिळणार आहे ते आपण या जी आरमध्ये आता पाहणार आहोत. तर तर आपला गॅस हा महिलेच्या नावावरच असणे योग्य आवश्यक आहे. सद्यस्थिती उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र आहे. म्हणजे तुम्ही उज्ज्वला योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला हे मोफत मिळणार आहेत. नंबर तीन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. नंबर चार, एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर पाच, सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचा गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. जर आता तुम्ही वेगळं रेशन कार्ड काढून घेणार असाल तर हे जमणार नाही. त्या एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रक सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. Thank you, धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि आणखी माहिती पाहिजेच असल्यास माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.